सरस्वतीचं जे देणं आहे ते दिवसेंदिवस वृद्धिंगत होत जात आहे. तसंच काहीतरी लता दिदींच्या गाण्यांचं आहे. इतकी वर्ष झाली तरी ती गाण्यांची भुरळ, ते आकर्षण आपल्याला अजूनही आहे. भारतीय चित्रपटसृष्टीतील 6 दशकांचा काळ, ज्यात लता मंगेशकर यांच्या आवाजाने पूर्ण जनमानसांवर जादू केली, अशा लता दिदींना Maharashtra Mandal Qatar चैत्र मासाच्या निमित्ताने आदरांजली अर्पण करत आहे. आणि या विशेष संधींवर आज आपल्याला सगळ्या जुन्या आठवणींना उजाळा मिळणार आहे. तसेच 1 मे हा महाराष्ट्र दिन, चैत्र महिना म्हणजे वसंत ऋतूची सुरुवात, या सर्वांचा एक सुंदर मिलाफ आज घडून आलेला आहे. आज सर्व परफॉर्मर्सनी आणि कार्यकारिणी समितीने जय्यत तयारी केलेली आहे. तरी माझी सर्व उपस्थितांना विनंती आहे की आपण सर्व एकत्र येऊन या कार्यक्रमाचा आनंद घेऊया आणि शिस्तीचे पालन करूया. धन्यवाद.
धन्यवाद अतुलजी. आता सर्वात महत्त्वाचे सेफ्टी ब्रीफिंग. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीमध्ये न डगमगता व भांबावून न जाता आपल्या सर्व स्वयंसेवकांचे निर्देशनाचे पालन करावे. ते आप सुखरूप ठिकाणी जाण्यास योग्य मार्गदर्शन करतील. आपणास काहीही मदत लागल्यास आपले स्वयंसेवक त्वरित उपलब्ध राहतील. आपल्या मुलांची काळजी आपणच घ्यावी. स्वच्छतागृह व्यवस्थित वापरणं हे आपणा सर्वांचे कर्तव्य आहे. तर मंडळी, चैत्रमास- 2025 आजच्या दिवसाचे सुखाणू आपल्या हातात आहे. आज आपण आनंदाच्या लहरींवर विराजमान होऊन, लाटांवर बागडत, वाऱ्यांना जुळवत, आपल्या माणसांचे परफॉर्मन्सेस एन्जॉय करत ही नाव आपण सहजपणे पैलतरी नेऊ.
मी श्रीकांत आणि अनिताजी मंडळाच्या सभासदांना अंगी असलेला नृत्य कौशल्य, वादनाचे कौशल्य तसेच तानसेन गायक कलाकार, मधुरी बासरी वादन या सर्व दर्शन घडवीत आपण आपले तारू वल्लवी ठेवणार आहोत.
भीती आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरी तुला नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली देही तख्त महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.